यळगुड येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. यळगुड गावामध्ये विविध ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून शिवजयंती सोहळा साजरा करण्यात आला. हनुमान मंदिर पटांगणामध्ये शिवसूर्य प्रतिष्ठान यांच्या वतीने शिवजयंती सोहळा व महाप्रसादाचे आयोजन केले होते. तसेच शिवनेरी चौक येथे न्यू हनुमान गणेश मंडळ व रामनगर परिसरामध्ये हिंदू एकता ग्रुप यांनी शिवजयंती सोहळा साजरा केला. त्याचबरोबर ग्रामपंचायत शासकीय दवाखाना येथेही अधिकारी व कर्मचारी यांनी मोठ्या आनंदात शिवजयंती सोहळा संपन्न केला. गावातील कुमार व कन्या विद्या मंदिर शाळेतील मुलामुलींनी शिवनामाचा जयघोष करत गावातून प्रभात फेरी काढली. यामुळे संपूर्ण गाव शिवभक्तिमय झाले होते. यळगुडहून शीतल कुर्ले, प्रहार न्यूज.